तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी मुंबईमध्ये कुठे काम करतोय. तर तुम्ही बघू शकता. तर आपण त्या साईडला पण जे मगाशी आपण त्या साईडला होतो, 2 हे प्लॅटफॉर्म क्रमांक त्या साईडला जातो आणि मोठं स्टेशनला बघत असतो. आणि तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी मुंबईमध्ये कुठे काम करतोय आणि मी काम करतोय CSMT स्टेशनला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर मी आता ऑफिसमधूनच हा व्हिडिओ चालू केला आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक एक एक्सप्लेन करतो मी कसं इथे काम करतो, स्टेशनवरती काय काय काम असतं ते. तर तुम्ही इथे बघू शकता, हा आहे इंडिकेटरचा PC आणि ही सिस्टीम आहे अनाऊन्समेंटची. तर इथे दोन पुस्तकं आहेत, एक हार्बर लाईनचं पुस्तक आहे आणि मेन लाईनचं पुस्तक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता CSMT CSMT. तर फक्त ही पूर्ण एक लाईन बघावी लागते, म्हणजे CSTवरून डाऊनला जाणाऱ्या गाड्या इथून बघाव्या लागतात. इथे एक स्पीकर आहे, त्या स्पीकरवरती खाली एक ऑफिस आहे, त्या खालच्या ऑफिसमधून ट्रेन स्टार्टर आपल्याला गाडी सांगतात की प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर लाव, 2 वर लाव, 3 वर, अशा गाडी सांगतात. तर त्या पुस्तकात बघायचं आणि तशा गाड्या इथे लावायच्या असतात. तर हे इंडिकेटरचा PC आहे. तर तुम्ही बघू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 हे हार्बरची आहे आणि 3 ते 7 हे पूर्ण मेन लाईनची प्लॅटफॉर्म आहेत. तर मला स्टेशन पण इथून दाखवतो, जरा काच जरा खराब आहे, समजून घ्या. स्टेशन तुम्हाला दाखवतोच. हा जो माईक आहे हा तुम्ही बघताय, हा माईक खाली ट्रेन स्टार्टर जे आहेत गव्हर्नमेंटचे त्यांच्याशी बोलण्यासाठी हा ट्रेन स्टार्टरचा माईक आहे. आणि हीच तुम्ही स्क्रीन बघताय. जसे इकडे आपण इंडिकेट केलं की इकडे तुम्ही हे स्क्रीन बघताय, त्या स्क्रीनवरती गाड्या लागतात, तुम्ही बघू शकता. एक मिनिट, ही बघा इथे ठाणे लागली आहे, इकडे टिटवाळा AC लागली आहे. हे पूर्ण स्टेशनवरती इंडिकेट होतं इथं. तर असं आहे. आणि हा टेलिफोन आहे, या टेलिफोनने सिक्वेन्स द्यायचा असतो पुढे, जसे की CSTच्या पुढे येतं मध्य स्टेशन, त्याच्या पुढे सँडहर्स्ट रोड येतं. तर त्यांना सँडहर्स्ट रोड नंतर भायखळा येतं. तर त्यांना सिक्वेन्स द्यायचा असतो गाडी पुढे मागे झाली तर. आणि आता तुम्ही बघू शकता, मी एक तुम्हाला अनाऊन्समेंटचं पण सांगतो.
आता प्लॅटफॉर्म क्रमांक 3वरती टिटवाला AC गाडी येते. तर इथे मी टिटवाला AC लावलं आहे. प्रत्येकाचा इथे कोड आहे, तो या पुस्तकामध्ये असतो कोड, तो इथे सबमिट करायचा असतो. आणि आता तुम्हाला दाखवतो, आता ही टिटवाला AC आहे. तर मी इथे राईट नावची अनाऊन्समेंट केली, म्हणजे ही गाडी येत आहे. तर आता मी इथे अराईव्ह करतो, म्हणजे ही गाडी इथे आता आली आहे. तुम्ही बघू शकता इथे टिटवाला AC गाडी आली आहे. जरा काचवरती धूळ असल्यामुळे नीट दिसत नाही आहे. आता मी अनाऊन्समेंट करतो, हे बटन दाबतो जेणे तुम्हाला इथे पण अनाऊन्समेंट ऐकायला येईल.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आलेली लोकल 6 वाजून 30 मिनिटांची टिटवाळाला जाणारी 12 डब्यांची AC धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 की लोकल 6:30 की टिटवाला जाने वाली 12 डिब्बों की AC धीमी लोकल है. Local arrived on platform number 3 is 6 hour 30 minute 12 car AC slow local और टिटवाला.
तर ही अशी सगळी सिस्टीम आहे. हा इंडिकेटरसाठी एक इकडे वेगळा माणूस असतो, अनाऊन्समेंटसाठी वेगळा माणूस असतो. इंडिकेटरवाल्याचं फक्त काम एवढंच असतं की पुस्तकात बघायचं, खालून ट्रेन स्टार्टर सांगणार तसे आपल्या गाड्या त्या सबमिट करायच्या आणि इंडिकेट करायचं पूर्ण स्टेशनवरती. किंवा गाडी कोणती कॅन्सल झाली तर किंवा कोणती गाडी लेट असली तर ही अनाऊन्सरला सांगायची. हे जबाबदारी असते इंडिकेटरची. आणि तुम्ही ते बघू शकता, हा आहे अनाऊन्सरची जागा आहे ही. एक मिनिट तुम्हाला दाखवतो नीट. तुम्ही बघू शकता ही अनाऊन्सरची जागा आहे. तर अनाऊन्सरचं हा जो माईक बघताय हा अनाऊन्सरसाठी माईक आहे. ही मॅन्युअल अनाऊन्समेंट या माईकवरून होते. इथून तुम्ही बोललात की पूर्ण स्टेशनवरती ऐकायला जातं. अशी सिस्टम आहे. इथे पूर्ण असं आम्ही सिक्वेन्स वगैरे लिहितो, कुठे काय पुढे मागे झालं काय झालं असं पूर्ण याच्यात लिहितो आम्ही. तर हा अनाऊन्सरचं काम असतं की ह्या गोष्टीवरती पण लक्ष द्यायचं आणि गाडी येते नाही येते, पुढे मागे झाली, पुढे सिक्वेन्स द्यायचा असतो, मॅन्युअल अनाऊन्समेंट, परत स्टाफची पण अनाऊन्समेंट असते. तुम्ही बघू शकता इथे स्टाफमध्ये पण अनाऊन्समेंट असते की GRP, असे सफाईवाली बाई, सफाईवाला, GRPF, stretcher हमाल. तर स्टेशन मास्टरांनी बोलवलं स्ट्रेचर हमालला, तर इथे स्ट्रेचर हमाल दाबायचं, स्टेशन मास्टरला करायचं आणि अनाऊन्समेंट होणार की स्ट्रेचर हमाल कृपया स्टेशन मास्टरांच्या कार्यालयामध्ये यावे असं. तर ही अशी पूर्ण सिस्टीम आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता दुसरे पण अनाऊन्समेंट आहेत, जसं की no smoking, no crossing railway track, keep station clean. तर मी एक अनाऊन्समेंट वाजवून दाखवतो, इथे पण चालू करतो जेणे तुम्हाला पण ऐकायला येईल.
ये बांद्रा कैंसल.
Okay sir,
एक नंबर गाड़ी है आपका ये बांद्रा कैंसिल लीजिए, 40 पनवेल.
okay sir. तर इथे तुम्ही बघू शकता बांद्रा कॅन्सल झाली आहे, ही बांद्रा 9 कॅन्सल झाली आहे. आता मी इथे दुसरी पुढची गाडी घेतो, पनवेल 31. तर मी आता ही सेंड केली इथून की ती इंडिकेट होणार पूर्ण स्टेशनवरती.
48 Ambernath 3.
48 Ambernath 3, 48 Ambernath 3.
48 Ambernath 3.
तरी हा कोड टाकतो अंबरनाथ 7. हे आता सेंड झाली अंबरनाथ गाडी इंडिकेट केली आपण. आता बांद्रा 9 कॅन्सल आहे. आता सिक्वेन्स पुढे द्यावा लागेल, नाहीतर कंप्लेंट होऊ शकते. हॅलो, बांद्रा 9 कॅन्सल आहे. हां, ओके. तर असा आपण सिक्वेन्स दिला आहे की बांद्रा 9 ही कॅन्सल आहे. आपल्याला आता इथे पण आपल्या स्टेशनवरती पण मी आता मस्जिदला हा सिक्वेन्स दिला आहे, तर आपल्याला आपल्या स्टेशनवरती पण वाजवायला हवं.
6:36 बांद्राला जाणारी ही लोकल रद्द करण्यात आली आहे. ते 6:36 की बांद्रा जाने वाली ये लोकल रद्द कर दी गई है. यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें खेद है.
तर अशी ही पूर्ण सिस्टीम आहे. आणि हे आमचं ऑफिस आहे, अनाऊन्सरचं ऑफिस. याच्या खाली तुम्ही बघू शकता समोर कॅन्टीन आहे आणि खाली ते मोटरमॅन बसतात, म्हणजे जे ट्रेनला चालवतात, लोकल ट्रेनला जे चालवतात ते मोटरमॅन असतात. असं हे आमचं ऑफिस आहे. ते फॅन आहे आणि इथे AC कमी जास्त करायचा पण सिस्टीम आहे.
तर CST स्टेशनचा अनाऊन्सर असल्याच्या नात्याने मी तुम्हाला आपलं CST station फिरवणं ही माझी जबाबदारी आहे. तर आपण ऑफिस बघितलं आता आणि आता आपण बघूया पूर्ण CST station चालू करूया. तर तुम्ही पाहू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक 1, 2, 3, 4, 5 असे 7पर्यंत प्लॅटफॉर्म क्रमांक आहेत आणि 1 आणि 2 हे प्लॅटफॉर्म क्रमांक हर्बर लाईनचे आहेत आणि 3 ते 7पर्यंतचे प्लॅटफॉर्म मेन लाईनचे आहेत. त्या साईडला एक बुकिंग काउंटर आहे ज्यावरून आपण मेन लाईनची किंवा हर्बर लाईनची तिकीट बुक करू शकतो. आणि इथे अजून एक तिकीट ऑफिस आहे, इथून पण आपण बुक करू शकतो. त्या साईडला पण जे तिकीट काउंटर आहे तिथे एक्सप्रेसचं तिकीट काउंटर आहे आणि लोकल लाईनचं पण तिकीट काउंटर आहे आणि इथे पण एक्सप्रेसचं तिकीट काउंटर आहे आणि लोकल लाईनचं पण इथे तिकीट काउंटर आहे. तर आपण काय करूया, हा पूर्ण एक पूर्ण अशी गोल अशी फेरी मारून येऊया आणि त्या साईडने परत स्टेशनवरती येऊया. तर इथून दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही इथे पाहू शकता इथून एक रस्ता आहे आणि हा सबवे आहे. सबवेवरून आपण डायरेक्ट त्या साईडला बाहेर पडणार. ही महानगरपालिका आहे. आपण एकदा त्या साईडला जाऊन येऊया. हा सबवे आहे. आता सकाळची वेळ असल्यामुळे इथे दुकानं बंद आहेत, नाहीतर इथे खूप सारी दुकानं असतात. आता सकाळचे 7 वाजले आहेत. आपण सबवेच्या बाहेर आलो आहे आणि मस्त असा व्ह्यू तर तुम्ही बघू शकता. त्या साईडने सूर्य आल्यामुळे थोडं ब्लॅक ब्लॅक दिसतंय. तर मगाशी आपण त्या साईडला होतो आणि आपण आता सबवेने अपोजिट साईडला आलो आहोत. मी आता काय करतो, परत सबवेने त्या साईडला जातो आणि त्या साईडने आपण CSTच्या पूर्ण एक गोल असा एक राऊंड मारूया. तर आपण आता सबवेवरून वरती आलो आहे आणि आपण मगाशी खाली गेलेलो, आता ह्या साईडने जाऊया.
तर तुम्ही बघू शकता इथे बस स्टॉप आहे, ते सगळ्या ST असतात. तर आपण आता गोल फिरून इथे आलो आहोत. आपण आता CSTच्या एक्सप्रेस साईडला जात आहोत. तुम्ही पाहू शकता आपण CST स्टेशनच्या पाठीमागे आहोत. म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे ह्या स्ट्रक्चरच्या पाठीमागे आहोत बरोबर. आणि इथून जो रस्ता जातोय हा जाणार आहे आता लेफ्ट साईडने लोकल लाईनला आणि राईट साईडने एक्सप्रेस साईडला. तिकडे एक्सप्रेसच्या ट्रेन असतात, तर ते पण तुम्हाला दाखवतो. ते CST स्टेशनचं पोलीस स्टेशन आहे. या साईडला एक्सप्रेस तिकीट काउंटर आहे आणि इथे मेन लाईन किंवा हार्बर लाईनची आपण इथे तिकीट काढू शकतो. तुम्ही बघू शकता आपण त्या साईडने गोल फिरून इकडे आलोय आणि आता आपण राईट साईडला जातोय एक्सप्रेस बघायला. इथे एक्सप्रेस गाड्यांचे इंडिकेशन लागतं आणि त्या साईडला जे वर दिसतंय ते अनाऊन्सरची रूम आहे आणि इथून पूर्ण एक्सप्रेस गाड्यांचे अनाऊन्समेंट होतात. तर मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता इथे एक्सप्रेस गाडी लागली आहे. सुंदर सुंदर असे फोटो वगैरे लावलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपलं देवबाग, देवबागचं बीच, सिद्धिविनायक मंदिर. इथे एक्सप्रेससाठी लाईन लागली आहे आणि हे पूर्ण मोठं स्टेशन. तिकडचे RPF माझ्यावरती चिडले, ते बोलले की फोटो निकाल रहा है तू. तर मी बोललो सर अनाउन्सर, सर सुपरवायझर को भेजना है. <laughs> तर दाखवतो तुम्हाला स्टेशन मस्त की. तर हे असं एक्सप्रेसचं स्टेशन आहे.
आपण आता परत जाऊया मेन लाईनला. स्टेशनवरची एक सिक्रेट प्लेस दाखवतो, जिकडे फक्त स्टाफच, रेल्वे स्टाफच जाऊ शकतो. ज्या साईडने मस्त सुंदर असा व्ह्यू दिसतो, तर तुम्हाला दाखवतो, थांबा. तर आपण चौथ्या माळ्यावर आलो आहोत आणि हे अधिकाऱ्यांसाठी रेस्ट हाऊस आहे आणि सुंदर असा नजारा ह्या साईडने दिसतोय, बघू शकता. ह्या साईडला एवढं काय नाही आहे, पण इथून तुम्ही मस्त बघू शकता. आणि त्या साईडला जी बिल्डिंग दिसते ही आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE. ही बघा, इकडे पण एक सुंदर अशी जागा आहे, दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता इथून सुंदर असा नजारा दिसतो. हा पूर्ण एक्सप्रेसचा एरिया आहे. तर आपण परत एकदा लोकल लाईनच्या प्लॅटफॉर्मवरती आलो आहे. ह्या दोन ज्या काचा दिसत आहेत हेच आहे आमचं अनाऊन्सरचं ऑफिस. तिथून आम्ही पूर्ण स्टेशनला बघत असतो आणि अनाऊन्स करत असतो किंवा इंडिकेशन करत असतो. ती ठाणा लागली आहे, तर आपण आता जाऊया. तर अशाच प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओमधला कोणता पार्ट तुम्हाला जास्त आवडला असेल तो मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.